पाखडीचा राजा 21 दिवसीय सार्वजनिक गणपतीचे मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने विसर्जन मिरवणूक संपन्न. ठाणे शहरातील खारीगाव परिसरात सन 1974 सालापासून म्हणजेच गेल्या 44 वर्षांपासून जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या वतीने पाखाडीचा राजा या सार्वजनिक 21 दिवसीय सार्वजनिक गणपतीचे मोठ्या उत्साहात, आनंदात, भक्तिभावाने उत्सव साजरा करण्यात येतो. तसेच गणेशोत्सवानिमित्ताने 21 दिवस विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, समाज प्रबोधनात्मक, सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रम राबविले जातात. सर्व खारीगाव वासीय 21 दिवस एकत्र येतात व या उत्सवाची शान वाढवतात. 21 दिवस दररोज आरती, विविध कार्यक्रम होतात. सदर उत्सवाविषयी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील व स्थानिक नगरसेवक उमेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. 21 दिवस उत्सव संपन्न झाला. काल या पाखाडीच्या राजाचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत व भक्तिभावाने विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. यावेळी पाटील कुटुंबीय, ज्येष्ठ नेते दशरथ पाटील व स्थानिक नगरसेवक उमेश पाटील, अशोक पाटील, सुधीर पाटील, गजानन पवार, मोरेश्वर पवार, प्रभाकर पवार, युवा नेते राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, युवा नेते जय पाटील, उद्योजक जगदीश पाटील, सचिन पाटील, संदीप पाटील, आतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, सुजय पाटील, प्रशांत पाटील, महेंद्र पाटील, विशाल खलाटे, कुणाल म्हात्रे, अंकुश दाबेकर व जय भारत स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष सिकंदर केणी, महिला संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, सर्व खारीगाव परिसरातील नागरिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने सदर प्रसंगी उपस्थित होते.
गावाला अरे गणपती चालले गावाला.
एक मिनिट हा.
एक मिनिट हा जरा.
पुढे
थांबा, इथं फोटो घेतात. थांब बाळा रे.
हा, नमस्कार करा जरा देवाला.
आम्हाला.
देवाला देवाला.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती गेले गावाला.
हार साईबाबा आणली आम्ही त्यांची. हा हा हा. हे अशोक नाना नाही आली.
बाहेर चला, बाहेर चला.
44 वर्ष आहे गणपतीचं. तरुण मंडळी या ठिकाणी येत असतात आणि तरुण मंडळामधून कबड्डी, क्रिकेट वगैरे संघ स्थापन झाली, त्याच्यामधून व्यायामशाळा सुरू झाली, त्याच्यातून वाचनालय सुरू झाली वगैरे वगैरे. आणि ह्या उपक्रमाचा एकच फायदा आहे की एक सामुदायिकप्रमाणे एकत्र येत असतो. वेगवेगळ्या विचारधारा जरी असली तरी या निमित्ताने आम्ही चर्चा विचारण करत असतो आणि गावाच्या विकासासाठी, उद्धारासाठी काय करता येईल ही यातून प्रेरणा मिळत असते. आणि म्हणून यात भजन, कीर्तन वगैरे सामाजिक जी बांधिलकी आहे त्या भावनेने आम्ही मग कॅम्प वगैरे घेत असतो, मेडिकल कॅम्प वगैरे घेत असतो. अशा प्रकारची प्रेरणा ह्या गणपती उत्सवाने आम्हाला मिळाली आणि म्हणून हा गणेशोत्सव आम्हाला आनंददायी, सुखमय होतोय याचा आम्हाला आनंद आहे.
जय भारत क्लबचा गणपती आहे. हा 1978 74 वर्ष गणपतीला झालेला आहे. हे गावची परंपरा होती. खारीगाव पाखडीचा राजा या गणपतीला म्हटलं जातं. एक एक त्यावेळेला माझ्या म्हणण्यानुसार 1700 ते 1800 लोकसंख्या गावची होती आणि प्रत्येक वेळेला त्या गावामध्ये अनेक सांस्कृतिक कामं व्हायचे. वास्तव एखादी घटना घडल्यानंतर संपूर्ण गावच एकत्र यायचा. आपण गावाकरता काहीतरी भावना केली पाहिजे आणि संपूर्ण गावात निर्णय घेतला आणि 1974ला हा गणपती सुरू केल्यानंतर आज 2024चा गणपती आहे. आपण बघता या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, आरोग्य शिबिर केला जातो, महिलाकरता अनेक कार्यक्रम केले जातात. या ठिकाणी जय भारतच्या नावाने अनेक संस्था आहेत. जय भारत क्लब आहे, व्यायामशाळेत आमच्या अध्यक्ष सिकंदर किणे आहेत. तर परंपरा असल्याने आज संपूर्ण गावच तरी परंपरा आमच्या 1.5 दिवसाचे गणपती, गौरी गणपती आणि 10 दिवसांनी गणपती गेल्यानंतर संपूर्ण गाव या ठिकाणी 10 दिवसाच्या गणपती एकत्र असतो.